मंडळी नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाठांतर करत असताना कोणत्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे या संदर्भात 5 टिप्स पाहणार आहोत. सर्वप्रथम टिप नंबर 1, उत्तराचा अंदाज घ्या. मंडळी, सर्वप्रथम आपल्याला संपूर्ण उत्तर वरवर वाचून घ्यायचंय. असं केल्याने आपल्याला उत्तराचा सोपा भाग कुठला, कठीण भाग कुठला, उत्तर किती लहान आहे, किती मोठं आहे याचा अंदाज येतो. मंडळी, टीप नंबर 2, रिव्हिजन रिपिटेशनला पुरेसा वेळ द्या. मंडळी, एखाद्या टॉपिकचा पाठांतर केलं की त्याची पहिली रिव्हिजन शक्यतो एक दिवसाच्या आतच करावी. पुढची दुसरी रिव्हिजन साधारणपणे 2 दिवसांनी करावी. मंडळी, पाठांतर करत असताना रिव्हिजन करणं, रिपिटेशन करणं खूप महत्वाचं आहे. असं केल्याने पाठांतर खूप चांगल्या प्रकारे लक्षात राहतं. मंडळी, टीप नंबर 3, मुख्य मुद्दे लक्षात ठेवा. मंडळी, उत्तराचा आशय लक्षात घ्या, उत्तराचा आशय समजून घ्या, महत्त्वाचे मुद्दे चांगल्या प्रकारे पाठ करा, त्याचा सराव करा आणि महत्त्वाच्या मुद्द्यांची एक स्वलिखित चांगली वही बनवा. त्यात फक्त आणि फक्त मुद्दे असतील. मंडळी, असं केल्याने नक्की होतं काय, तर उत्तराचं स्वरूप आपल्याला खूप लहान वाटतं आणि अभ्यास खूप चांगल्या प्रकारे होतो. मंडळी, टीप नंबर 4, वेळेची मर्यादा द्या. मंडळी, आपापल्या कॅपॅसिटीनुसार आपण तासाभराचं पाठांतराचं नियोजन करणं गरजेचं आहे. तासाभराच्या पाठांतराचं टार्गेट सेट करणं गरजेचं आहे. जसं की मी या पुढच्या एका तासात 7 ते 8 प्रश्न पाठ करणार आहे. असं हे टार्गेट सेट केल्यामुळे होतं काय, तर अभ्यासाचा वेग वाढतो आणि अभ्यास खूप चांगल्या प्रकारे होतो. मंडळी, टीप नंबर 5, गरजेनुसार ब्रेक्स घ्या. मंडळी, साधारणपणे 1 तास अभ्यास केल्याच्या नंतर 10 मिनिटाचा ब्रेक घ्यावा. असं केल्याने होतं काय, तर आपल्याला एक अंदाज येतो की किती अभ्यास आपण केलाय, किती प्रश्न आपले झालेत, किती प्रश्न आपले बाकी आहेत, कोणता अभ्यास सोपा आहे, कोणता अभ्यास कठीण आहे, तो करायला आपल्याला किती वेळ लागेल, अशा एक ना अनेक प्रश्नांची उत्तर ह्या ब्रेक्समध्ये आपल्याला मिळत असतात. मंडळी, मला आशा आहे पाठांतरासंदर्भात सांगितलेल्या या 5 टिप्स मधून आपल्याला नक्कीच शिकायला मिळालं असणार. मंडळी, व्हिडिओ आवडला असल्यास नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.